माझं नाव सत्यवान अण्णा धावणे. मी ग्र शासकीय अधिकाऱ्यांना, तलाठी भाऊसाहेब असतील, सर्कल भाऊसाहेब असतील, तहसीलदार असतील, ह्यांना मी निवेदन देऊन लेखी निवेदन देऊनसुद्धा माझ्याकडे त्यांच्या पोच आहेत. माझ्यावर जी अन्याय झाला आहे ती शासकीय अधिकाऱ्यांनी दूर करावा ही माझी नम्र जोडून हात विनंती आहे. आणि त्यांनी येऊन कुणीही प्रत्यक्ष पाहणी केलेली नाही, फक्त सर्कल भाऊसाहेब, तलाठी गावचे पोलीस पाटीलच आलेले होते. वरचा शि तहसीलदार आले नाहीत किंवा कलेक्टर. मी कलेक्टरलाही निवेदन दिलेलं आहे, मुंबईला गृह खात्यात निवेदन दिलेलं आहे, पाटबंधारे मा विभागाला का निवेदन दिलेलं आहे. त्याच्या सर्व माझ्याकडे पोच आहेत. आज ही सात तारखेपासून हा मी त्यांच्याकडे विनवणी करतो आहे. माझं घर, माझी जनावरं सध्या पाण्यात आहे ती, तरी मला शासकीय निय नियमाप्रमाणे एस्टिमेटप्रमाणे रोडचं जी ज्या कॉन्ट्रॅक्टदारानं काम केलेलं आहे ती ठेकेदाराला जर अधिकाऱ्यांनी फोन केला तर तो साईटवर यायला तयार नाही. आणि ती उपअभियंता आणि कॉन्ट्रॅक्टदार ह्याची सखोल चौकशी करून मला न्याय मिळावा. जिथं नाला पडला नाही तिथे त्यांनी रान राखलं होतं आणि रोड करून घेतला. रोड अडवायचा प्रश्न येत नाही. त्यांनी तिथं नाल नालं राख जागा राखलेल्या होत्या आणि ज्या शेतकऱ्याच्या नाला खुणा नव्हत्या त्या शेतकऱ्याचा ते हजर राहायचा काय प्रश्नच नव्हता. आणि ह्यांनी पोलीस पोलीस खात्याचा गैरवापर करून ज्या शेतकऱ्याच्यात पाणी जात नाही त्या शेतकऱ्याच्यात त्यांनी नळ्या टाकण्याचा प्रयोग केलेला आहे. आणि तो आता सध्या म्हणतो तुम्ही शेतकऱ्यात शेतकऱ्याची भांडणं लावून हा प मा ठेकेदार निघून गेलेला आहे. आता त्यांना वि अधिकाऱ्यांनी फोन केले तर चट शेतकऱ्यांनी ती बघतेली म्हणतो तो ह्याचं कारण काय, ह्याची सखोल चौकशी करून मला न्याय मिळवा. जर मी आत्तापर्यंत न्यायाची वाट बघतोय, आज माझा शेवटचा दिवस आहे. मी रावसाहेब जर नाही चौकशीला तर मी तिथं उपोषणाला बसन, नाही तर मी त्यांच्या पुढं बसून आत्महत्या करीन. ही माझं शेवटचं निवेदन आहे. आणि तुम्ही रावसाहेबांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी. प्रत्य माझं पूर्ण शेत पाण्यात आहे आणि गावगुंड येऊन मला पोलिसामार्फत दादागिरी करायला लागली ती, आणि त्याचा गैरवापर करून अधिकाऱ्यांनी कुठलाही पदाचा गैरवापर करू नये ही माझी हात जोडून विनंती आहे. योग्य ते न्याय मिळावा ही माझी नम्रतेची विनंती आहे. मला फक्त ती जायलेलं दोन नालं कॅन्सल व्हायचं कारण काय आहे मला ह्याचं उत्तर पाहिजे. नालं का नाही, रोडचं इस्टिमेटप्रमाणे त्यानं काम केलेलं नाही. तो अधिकारी इथवर यायला तयार नाही, ठेकेदार किंवा अभियंता यायला तयार नाही. ही त्यांच्यासमोर झालेलं आहे. ही उन्हाळ्यात काम झालेलं आहे. पावसाळा झाल्यानंतर बघू म्हणले रोड अडवायचं. मला आता म्हणते तुम्ही रोड का अडवला नाही? अरे बाबा, त्यांनी नळ्या तिकडं राखल्या होत्या, ही नाल्याच्या जागा तिकडं राखल्या, त्यांना रोड अडवायचा काय संबंध आहे माझा? रोड अडवल्यानंतर मी पुन्हा लाकअपमध्ये जाऊन बसायचं होतं का? त्यांची ही माझी सत्य परिस्थिती मी बोलतोय. त्यांनी नालं राखलं तिसरीकडे तर टाकले त्या नळ्या, दुसरीकडे नळ्या टाकायचं कारण का आहे?
एवढं मी रावसाहेबाकडे मी तीनदा गेलेलो आहे, तरीसुद्धा रावसाहेबांनी दखल घेतल्याने रावसाहेबांनी रावसाहेबांनी वर शासकीय माझ्याकडून इस्टिमेटसुद्धा तहसीलदारांनी मागून घेतलेला आहे. मी इस्टिमेट दिलेला आहे आणि मी इतकी दिवस झाले मी त्यांची वाट पाहतो तरी इथवर कोण येणार. ती मी शेवटचा निर्णय सांगतो, मी तहसीलदारच्या दारात जाऊन उपोषणाला बसेन किंवा मी आत्महत्या करीन, ही माझा शेवटचा पर्याय आहे. आणि मी त्यांना सांगूनसुद्धा ही पोलिस आणून माझ्यावर दबाव टाकायला लागली ती आणि माझ्यावर अन्याय करायला लागली ती, तरी ह्याची दखल सर्वसामान्य माणसाची, शेतकऱ्याची कोण दखल घेणार? जर असं होत असेल तर लोकशाही बुडल्याचं कारण दिसतंय आणि सरकारी अधिकारी कुणाच्या दबावाला बळी पडलेत हे जर उत्तर मला द्यावं आणि शासकीय पद्धतीने एस्टिमेट पण मला काम करून मिळावं ही माझी नम्रतेची विनंती आहे. काम केलेलं नाही आहे. तुम्ही एकाही शेतक मला एकाही शेतकऱ्यावर अन्याय करायचा नाही. जसे तुमचं इस्टिमेटप्रमाणे काम आहे त्या पद्धतीनं काम करून मिळावं, अन्यथा मला योग्य पद्धतीनं न्याय नाही मिळाला तर मी रावसाहेबाच्या दारात जाऊन आत्महत्या करीन, ही माझं शेवटचे निवेदन. आत्तापर्यंत तहसीलदार किंवा कुणीही चौकशीला आलेलं नाही. मी बांधकाम खात्याला लेखी अर्ज दिलेला आहे, मुख्यमंत्र्याला लेखी अर्ज दिला आहे, गृह खात्याला अर्ज दिलेला आहे. गाव लेवलच्या पुढाऱ्याचं राजकारण ऐकून अभियंता आणि ठेकेदार ह्यांनी माझ्यावर दबाव टाकून पोलिसामार्फत करायचा प्रयत्न चालू केलेला आहे. अन्यथा जर असा दबाव पडला जर मी आत्महत्या केली त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार राहील.